मला विषय देण्यात आलेला आहे time management in life. खरंच हा सगळ्यांसाठीच फार महत्त्वाचा विषय आहे. एज ग्रुप कोणताही असला आणि व्यवसाय कोणताही असला तरीसुद्धा time management in life हा अतिशय महत्त्वाचा विषय आपल्या सगळ्यांसाठीच असतो. या संदर्भात बोलत असताना मी तुम्हाला एका त्या मा- गृहस्थाबद्दल काय झालं ते अगोदर सांगणार आहे आणि तिथून पुढे सगळं काही बोलणार आहे. हा कॉर्पोरेट सेक्टरमध्ये काम करणारा मनुष्य नेहमीप्रमाणे भरपूर साऱ्या गोष्टी तो हँडल करत होता. त्याचं लॅपटॉपवर काहीतरी चालू होतं, इंटरकॉमवर कुणाला तरी इन्स्ट्रक्शन देणं चालू होतं, मधून मधून त्याचा मोबाईल वाजत होता, मधून कोणीतरी त्याच्या केबिनमध्ये येत होतं, त्यांच्याशी तो बोलत होता. असं सगळं त्याचं चालू असताना पुन्हा जेव्हा तिसऱ्यांदा एका त्याच मित्राचा फोन वाजला तेव्हा त्यानं अक्षरशः त्या मित्राला शिव्या घालत तो फोन रिसीव केला की जर मी एकदा फोन रिसीव केला नाही तर पुन्हा दुसऱ्यांदा पुन्हा तिसऱ्यांदा करायची काही गरज असते का? मी कामामध्ये असतो म्हणून मी फोन रिसीव करत नाही हे साधं त्याला माहीत नसतं का? असं आपल्यालाही भरपूरदा वाटत असतं ना. तसंच त्यालासुद्धा वाटलं की काय हा सतत फोन करतोय. तिसऱ्यांदा त्याचा फोन वाजला म्हणून पुन्हा यांना अगदी चिडचिड म्हणजे चिडतच तो फोन रिसीव केला आणि तिकडच्या त्या पलीकडच्या ह्याच्या मित्रानं सांगितलं की अरे आईला ॲडमिट करण्यात आलेलं आहे. आणि आता तो पुढे काही बोलणार होता, त्याचं बोलणं मध्येच कट करत हा इकडून कंपनीमधला माणूस पुन्हा त्याला म्हणाला की अरे मी सध्या खूप घाईमध्ये आहे, माझी ही मीटिंग आहे, त्याच्यानंतर ते डेलिगेशन आहे, त्याच्यानंतर माझ्याकडे ते लोक येणार आहेत, त्यांच्यासोबत महत्त्वाचं डील मला फायनल करायचं आहे, माझ्या बॉससोबत मला ह्या संदर्भातलं प्रेझेंटेशन द्यायचं आहे. लगेच त्यांनी फार मोठा पाढा त्याच्या कामांचा वाचला आणि सांगितलं की त्याच्यामुळे ना तू तुझ्या आईची काळजी घे व्यवस्थित, तुझ्या आईला आणि तुला भेटायला मी नंतर दोन तीन दिवसानंतर अवश्य येईन. आणि पलीकडच्या माणसानं पुन्हा एकदा सांगितलं, फक्त थोडंसं ऐकून घे, मी माझ्या आईबद्दल बोलत नाही, तुझी आई ॲडमिट आहे. आणि मग तो एकदम जोरात ओरडला, काय माझी आई ॲडमिट आहे, काय झालं, कसं झालं? आणि मग त्यानं सांगितलं की ती तुझ्या आईला अचानक काहीतरी झालं, ती काहीच बोलण्याच्या मनस्थितीत नव्हती, खाली ती कोसळलेली होती, शेजारच्यांनी तुझ्या तुला खूप फोन लावले, तू फोन रिसीवच करत नव्हता, कसा बसा तुझ्या आईनं माझा नंबर त्या शेजाऱ्यांना सांगितला, त्यांनी मला नम फोन केला आणि माझ्याही मागं तू आत्ता जे काही सांगितलं ना ते सगळंच्या सगळं माझ्याही मागे होतं, पण ते सगळं मी सोडून तुझ्या आईला इथे ॲडमिट केलेलं आहे आणि तिची मी काळजी घेत होतो, तर मी तुला विचारत होतो की तू आता तरी येऊ शकत आहेस का, अजून दोन दिवस तीन दिवस मी तिची काळजी घेणं गरजेचं आहे. आणि त्यानं इमिजिएट उत्तर दिलं, आईपेक्षा मला काहीच महत्त्वाचं नाही, मी सगळंच्या सगळं माझं कॅन्सल करतो. तोपर्यंत बेल दाबून त्यांना लगेच सेक्रेटरीला बोलवलं होतं, लगेच तिला काय काय इन्स्ट्रक्शन देणंही चालू होतं. आणि त्याच क्षणी सगळं त्याचं एवढा मोठा पाढा जो वाचलेला होता तो पूर्णतः कॅन्सल करून तो लगेच आईला भेटण्यासाठी हॉस्पिटलमध्ये गेला. हे एक उदाहरण मला सांगायचं होतं. आणखी एक दुसरं उदाहरण सांगते. जे आर डी टाटा यांच्या संदर्भातला वाचलेला हा मी प्रसंग होता. त्यांच्या संदर्भातला म्हणजे त्यांना त्यांच्या मित्रांच्या संदर्भात जे झालं ते. त्यांचा एक मित्र होता आणि तो सतत ह्या जे आर डी टाटांकडे कंप्लेंट करायचा की मी इतका विसराळू आहे, मला माहीत नाही नेमकं असं काय होतं, पण एकही पेन माझ्याकडे टिकतच नाही. मी जसा पेन नवा खरेदी करतो, वापरायला सुरुवात करतो, लगेच अर्ध्या एक तासात तो पेन माझा हरवून जातो, पुन्हा मला दुसरा पेन घ्यावा लागतो. माझा हा विसराळूपणा कधी जाईल सांगताच येत नाही. आणि जे आर डी टाटांनी सांगितलं की ठीक आहे, मी सांगतो तो उपाय करून बघ, कदाचित तुझा विसराळूपणा कमी होईल तर आपण बघूया काय करायचं आहे. तू असं कर की हे तू जा बाकीचे जे कंपन्या वेगवेगळ्या कंपन्यांचे पेन वापरतो ना, त्याच्याऐवजी तू सरळ चोवीस कॅरेट गोल्डचा एक पेन घे आणि मग आपण बोलूया. मग त्यांनी जे आर डी टाटांनी सारखा माणूस सांगतोय म्हटल्यावर त्यांनी खरंच चोवीस कॅरेट गोल्डचा एक पेन घेतला आणि जवळपास पाच सहा वर्षांनंतर ह्या दोघांची पुन्हा भेट झाली. जे आर डी टाटांनी भेट झाल्यानंतर पहिलाच प्रश्न विचारला, आता किती पेन हरवलेत रे? त्यांना सांगितलं एकही नाही, तो पेन जो मी घेतलाय तो अजूनही माझा तसाच आहे, माझा विसराळूपणा पूर्णतः संपलेला आहे. आणि जे आर डी टाटांनी सांगितलं व्हॅल्यू काय आहे ते महत्त्वाचं होतं. चोवीस कॅरेट पेन तुझ्यासाठी इतका महत्त्वाचा होता की पाचशे हजार पाच हजारचा पेन विसरणं तुला शक्य होतं, पण हा चोवीस कॅरेट गोल्डचा पेन तुला विसरणं शक्य नव्हतं, कारण त्याची व्हॅल्यू तुझ्यासाठी तेवढी जास्त आहे. आपल्या सर्वांना मला हेच सांगायचं आहे की खरं जेव्हा आपण टाईम मॅनेजमेंट म्हणतो ना, तेव्हा ते टाईम मॅनेजमेंट नसतंच मुळी, ते ॲक्च्युली प्रायोरिटी मॅनेजमेंट असतं. जेव्हा ह्या गृहस्थाला कळलं कॉर्पोरेट सेक्टरमधल्या की ती मित्राची आई नाही माझी आई आहे, तेव्हा त्यांना टाईम मॅनेजमेंट केलं का? नाही, त्यांना प्रायोरिटी मॅनेजमेंट केलं. त्याच क्षणी बॉसला द्यायचं प्रेझेंटेशन, कुणासोबत करायचं डील, कुणासोबत करायची चर्चा, सगळ्या सगळ्याच्या प्रायोरिटी त्या लिस्टवर एकदम खाली गेली. टॉप प्रायोरिटी त्याची आई आली, प्रायोरिटी त्यानं मॅनेज केली, म्हणून सगळंच्या सगळं सोडून तो ताबडतोब तिथे गेला.
या पेनच्याही बाबतीत तेच झालं ना की दोन पाच हजारचा पेन हरवला तरी त्यांना कदाचित काही वाटण्यासारखं नव्हतं, पण जेव्हा चोवीस कॅरेट गोल्डचा पेन आहे तेव्हा तो हरवणं शक्यच नव्हतं. याच्यावरून आपल्याला हे लक्षात घ्यावं लागेल की प्रायोरिटी कोणत्या गोष्टीची आपल्यासाठी लिस्टमध्ये कितव्या नंबरवर आहे याच्यावर सगळं काही असतं. म्हणून बेसिकली time management ही टाईमच्या संदर्भातलं नाही, तर time management हे प्रायोरिटीच्या संदर्भातलं आहे. आणि त्या प्रायोरिटी व्यवस्थित आपल्याला लिस्ट आउट करता आल्या आणि तेवढा तेवढा त्या प्रायोरिटीनुसार त्याला वेळ आपल्याला देता आला की आपलं time management सक्सेसफुल झालेलं असतंच. जेव्हा अशी प्रायोरिटी कुठेतरी चुकत जाते ना, तेव्हा मग आपल्याला वाटायला लागतं की आपल्याला time management करता येत नाही. म्हणजे जसं त्या एका माणसाच्या बाबतीमध्ये झालं. हा गृहस्थसुद्धा नेहमी खूप खूप कामात असायचा, सतत कामामध्ये असायचा. जसं राजेंद्रजी बाबूंनी सुद्धा आपल्याला सांगितलं की परिवारालाही वेळ देणं गरजेचं आहे. त्यांनी त्या शेवटच्या चार लाईन्स तर फार मस्त म्हटल्या की अगोदर आपण पैशाच्या मागे धावत असतो, रिलेशन सोडत असतो, नंतर आपण रिलेशनच्या मागे धावायला लागतो, तोपर्यंत आपले मुलं पैशाच्या मागे धावायला त्यांनी सुरुवात केलेली असते. अगदी परफेक्ट. तर ह्या सगळ्या कॅटेगरीतला तोही एक मनुष्य सतत त्याची धावपळ चालू, कामं चालू, हे करायचंय ते करायचंय. आणि एक दिवस तो असाच अतिशय घाईमध्ये असताना सुद्धा त्याच्या एक पाच सहा वर्षाच्या मुलानं त्यांना विचारलं की बाबा तुमच्या एका तासाची किंमत किती आहे हो? आणि त्यांनी तेवढ्या घाईच काहीतरी कॅल्क्युलेशन्स केलं आणि सांगितलं की एका तासाची किंमत माझी सर्वसाधारणपणे दोन हजार रुपये आहे. बरं, हरकत नाही. त्यांना हा प्रश्न का विचारला हे विचारण्याची सुद्धा तसदी या वडिलांनी अजिबात घेतली नाही. आणि नंतर जवळपास पाच सहा महिने संप उलटून गेले आणि हा मुलगा एक दिवशी आपली पिगी बँक घेऊन आला. त्याच्यामध्ये भरपूर सारे घरी कोणीतरी आलेलं असायचं तेव्हा खाऊला दिलेले पैसे, कोणीतरी नातेवाईक आलेले असायचे तेव्हा त्यांनी ते काहीतरी त्याला दिलेले पैसे, असे वेगवेगळ्या नोटा त्याच्यामध्ये होत्या. पिगी बँक त्यांना पूर्ण उघडलेली होती. दोन हजार रुपये बरोबर बाजूला काढलेले होते. हे दोन हजार रुपये वडिलांच्या हातात देऊन तो म्हणाला की हे घ्या दोन हजार रुपये, आता तुम्ही एक तासभर माझ्याशी खेळाल का? जेव्हा आपल्याला हे मॅनेज करता येत नाही ना प्रायोरिटी, तेव्हा टाईम मॅनेजमेंटचा खरा प्रश्न येत असतो. आता त्याला लक्षात आलं की त्यानं तुमच्या एका तासाची किंमत काय आहे हे विचारलंच याच्यासाठी की तुमचे ते एका तासाचे दोन हजार रुपये मी तुम्हाला देतो, पण तुम्ही माझ्यासोबत एक तासभर तरी किमान खेळा. एवढं कशाला, आणखी एक उदाहरण. आता ज्या प्रबोधिनीमध्ये मी डायरेक्टर या पदावर आहे त्याच प्रबोधिनीमध्ये हे सगळं आपल्या आयुष्यात वेगळ्या वेगळ्या प्रकारे होतच असणार आहे, म्हणून मी अवश्य सांगू इच्छिते.
एक retired I A S officer आले होते. आमची जस्ट जनरल चर्चा चालू होती. जवळपास एक छत्तीस सदोतीस वर्ष त्यांची सेवा झालेली होती आणि प्रत्येक सी आर म्हणजे कॉन्फिडेन्शियल रिपोर्ट त्यांचा प्रत्येक वर्षीचा ए प्लस अत्युत्कृष्ट याच कॅटेगरीतला होता. आणि त्यांनी पूर्ण त्यांच्या ह्या छत्तीस सदोतीस वर्षांच्या सेवेमध्ये इतक्या छान छान गोष्टी केलेल्या होत्या की त्यांचं सर्वत्र खूप कौतुक होत होतं. पण जेव्हा आम्ही अशीच चर्चा करत तिथे बसलो होतो ना, तेव्हा त्यांनी बोलता बोलता असं सांगितलं, आम्ही सगळेजण म्हणत होतो ना की वाव, तुम्ही किती छान काम केलं आहे, प्रत्येक सी आर ए प्लस तुमचं नाव आम्ही केव्हापासून ऐकतोय वगैरे वगैरे सगळं आम्ही सांगत होतो. ते सगळं ऐकल्यानंतर त्यांनी एक खंत व्यक्त केली. ते असं म्हणाले की इतकं सगळं जरी मी केलेलं असलं ना तरीसुद्धा हे सगळं करताना माझं घराकडे थोडंसं दुर्लक्षच झालेलं होतं. थोडंसं दुर्लक्ष झालं म्हणजे किती झालं, तर मुलगा कितवीत आहे असं कोणी विचारलं तर मुलाला विचारावं लागायचं, बाळा सांग रे तू कितवीत आहे त्यांना. ते वाढदिवस तर कोणाचं लक्षात राहायचंच नाही. पत्नी बिचारी माझी खूप समंजस होती, ती सगळं सगळं सांभाळून घ्यायची. पण याचा परिणाम काय होतोय हे माझ्या तेव्हा लक्षात नाही आलं, पण त्याचा परिणाम आता लक्षात येतोय की मी असं ऑफिसमध्ये स्वतःला खूप वाहून घेतलेलं असल्यामुळे माझ्या पत्नीनं आणि माझ्या मुलानं स्वतःला अतिशय उत्कृष्ट सवय लावून घेतली होती माझ्याशिवाय जगण्याची. पण आता आफ्टर रिटायरमेंट जेव्हा मी जास्त काळ घरी असतो आहे तेव्हा मला प्रकर्षानं जाणवतं की ह्या दोघांनाही अडचण होते मी घरी असण्याची. ही अतिशय वाईट गोष्ट आहे. आणि जेव्हा की आपल्याला असं वाटत असतं की आपल्या कुटुंबियांना चांगलं लाईफ मिळावं याच्यासाठीच तर आपण ऑफिसमध्ये खस्ता खात असतो किंवा आपल्या व्यवसाय, उद्योगधंदा जे कोणतं प्रोफेशन असेल तिथे आपण सगळं राब राब राबत असतो. कशासाठी? तर आपल्या कुटुंबियांना सुखात ठेवण्यासाठी. पण कदाचित आपण थोडंसंही विचार करत नाही किंवा त्यांना विचारत नाही की तुमच्यासाठी खरंच काय महत्त्वाचं आहे. मोठमोठ्या गोष्टींपेक्षा कदाचित त्यांना आपला वेळ थोडासा महत्त्वाचा असू शकेल. मग अशा परिस्थितीत पुन्हा एकदा तो मुद्दा येतो प्रायोरिटी मॅनेजमेंटचा. कोणत्या वेळेस कशाला प्रायोरिटी द्यायची, ऑफिसला किंवा आपल्या प्रोफेशनला किती कोणत्या वेळेस जास्त प्रायोरिटी द्यायची आहे आणि कोणत्या वेळेस आपल्या प्रोफेशनपेक्षाही कुटुंबाला जास्त प्रायोरिटी द्यायची आहे, हे आपण व्यवस्थितरित्या ठरवलंच पाहिजे.